लोकशाही बचाव मतदार हक्क समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष असल्याकारणाने जळगाव जिल्ह्यामध्ये उलट जिल्हाधिकारी महोदय आणि त्यांच्या टीमने निवडणूक प्रक्रियेचं कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडले, त्यांचं आम्ही इथे अभिनंदन करतो. परंतु हे BLO व तसेच काही BLO लेव्हलचे काही अधिकारी आहेत, त्या लोकांनी मतदार याद्या किंवा मतदानापासून हजारो लोकांना वंचित राहावं लागलं, ही अत्यंत निंदनीय बाब आहे. आज केवळ जळगाव जिल्ह्यामध्ये नसून हा BLOचा घोळ संपूर्ण राज्यामध्ये गोंगारतो आहे आणि या अत्यंत गंभीर प्रश्नाकडे जे मतदान प्रणालीप्रमाणे किंवा आपल्या इलेक्शन आयोगाच्या आदेशानुसार जे जे काही कार्य करण्यासाठी अधिकार दिलेले आहेत किंवा आपल्याला कर्तव्यदक्षता पार पाडण्यासाठी नियमावली दिलेली आहे, ते BLO नावाच्या अधिकाऱ्यांनी काहीच केलेले नाही असे उघड सिद्ध झाले आहे. त्यामुळे आमचा आरोप असा आहे की BLO या सदर अधिकाऱ्यांची खाते चौकशी व इलेक्शन आयोगाने स्वतंत्र यंत्रणा राबवून त्यांची चौकशी करण्यात यावी व त्यांना काही दिवस पदापासून दूर ठेवण्यात यावे, अशी आमची मुख्य मागणी आहे. कारण मतदानापासून वंचित ठेवणाऱ्या या BLOसारख्या अधिकाऱ्यांना चपराक बसली पाहिजे. कारण या ठिकाणी एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हटलं तर इलेक्शन आयोगाचं काम किती चोखपणे करणारी व्यक्ती, इलेक्शन आयोगाचे माजी <clears throat> कमिशनर आयुक्त TN Seshan, आज अभिमानाने त्यांचं नाव घेण्यात येतं. कशामुळे की TN सेशनसारखा अत्यंत चांगला प्रभावी व्यक्ती एवढं भारताच्या इलेक्शन आयोगाचं काम चांगल्या प्रकारे एकटा माणूस करू शकतो, तर मग BLOसारखी टीम का करू शकत नाही? आणि जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना वाईट वाईट अनुभव आले. आज उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या कुलगुरूसारख्या व्यक्तीचं नाव यादीमध्ये नाही, महिला वर्गाचे नाव यादीमध्ये नाही, नाव यादीमध्ये महिलेचं आणि त्यांच्यापुढे दुसरा कोणतरी व्यक्ती असतो. हा जो घोळ चाललेला आहे किंवा हा जो घोळ करण्यात आलेला आहे हा जाणून बुजून तर करण्यात आलेला नाही असं आमचा संभ्रम आहे. त्यामुळे आता आमची मुख्य मागणी हे आहे की या BLO नावाच्या अधिकाऱ्यावरती संपूर्ण महाराष्ट्रभर हे अभियान आम्ही राबवणार आणि त्यांच्यावरती प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी कलेक्टर महोदयांनी तात्काळ आदेश देण्यात यावे.
आता मागणी काय आपली?
ते जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याला द्या किंवा अन्य व्यक्तीला द्या, परंतु BLOंना पदापासून दूर करा. आता यानंतर आमच्या राज्याचे सरचिटणीस आदेश का त्यांनी शासकीय कामाचं उल्लंघन केल्या कारणाने आणि इलेक्शन आयोगाचे, इलेक्शन ब्युरोचे कोणत्याही प्रकारचे आदेशाचं पालन न केल्यामुळे त्यांच्यावरती कार्यवाही व्हायलाच पाहिजे, अशी आमची मुख्य मागणी आहे. नम्रपणे आम्ही तुम्हाला विनंती करतो आहोत. भास्करराव हिवाळे, लोकशाही बचाव मतदार हक्क समिती, महाराष्ट्र राज्य.
लोकशाही बचाव महाराष्ट्र राज्य, लोकशाही बचाव महाराष्ट्र राज्य मतदार हक्क समितीच्या वतीने आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर अशी मागणी करतो की बरेचसे जे मतदार खेड्यापाड्यातले, वाडी वस्तीवरचे, गल्ली मोहल्ल्यातले असतात, त्यांनाही मतदान करण्याची इच्छा असते. परंतु जे BLO लेवलचे जे काही लोक आहेत, त्यांनी जी वर्षभर जे काम करतात, ते वर्ष 2 वर्ष त्यांना जे नेमलेलं असतं, शासकीय किंवा निमशासकीय ते लोक असतात, त्यांनी यादीचं अद्ययावत करताना त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच मतदारांना नियमित मतदानापासून त्यांना वंचित राहावं लागलेलं आहे. तसे आमच्याकडे पुरावे आहे. एकंदरीत 300 ते 400 लोकांचा आम्ही इथं तक्रारींचा गठ्ठा दिलेला आहे. काही समजा एखाद्या व्यक्ती महिलेचं नाव आहे, तर त्या महिलेचं नाव जेव्हा EPIC कार्डावरून आपण टाकतो मतदार यादीमध्ये, तेव्हा त्या महिलेच्या नावाच्या ऐवजी तिथे दुसऱ्याच महिलेचं किंवा पुरुषाचं नाव निघालेलं आहे. असं तर यांनी याद्या ज्या बनवताना करता आलं नाही. केवळ ह्या लोकांच्या हलगर्जीपणामुळे ह्या अशा घटना पूर्ण महाराष्ट्रभर घडत आहे आणि या पूर्ण घडू नये याच्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ही चळवळ राबवणार आहोत. कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये असं मतदार राजा हा मतदानापासून वंचित राहायला नको. कारण लोकप्रतिनिधी कायदा 1950 कलम 13 ब नुसार 2006मध्ये आपण जी तरतूद केलेली आहे की BLO स्तरावर म्हणजे बूथ लेवल ऑफिसर असतात, त्यांचं ते बूथ कंडक्ट करायचं काम हे त्यांचं असतं. ते त्यांनी बघितलं असतं तर आज एवढे मतदार हे मतदानापासून वंचित झाले नसते. तसं आम्ही जी तक्रारी आहेत त्या माननीय कलेक्टर साहेबांकडे आम्ही सुपूर्द केलेले आहे आणि इतरही माहिती आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत, भेटणार आहोत. धन्यवाद.